शहर पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने राजेश केशरवानी नावाच्या गुटखा पुरवठदाराच्या घरावर छापा टाकला आणि गुटख्याचा मोठा साठा जप्त केला आहे. जप्त केलेल्या गुटख्याच्या साठ्याची किंमत लाखो रुपयामध्ये असू शकते असा अंदाज आहे. बातमी लिहिण्यापर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांच्या गुटख्याची मोजणी सुरू होती. राजेश केशरवानी हा संपूर्ण शहरात गुटख्याचा माल पुरवतो आणि त्याने त्याच्या घरात वेगवेगळ्या कंपन्यांचा गुटखाचा साठा पोत्यामध्ये लपवून ठेवला होता असे उघड झाले आहे. गुप्त माहिती मिळाल्यावर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने केशरवानी यांच्या घरावर छापा टाकला आणि गुटख्याचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर व सागर पाटील, गाडगेनगर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
अन्न आणि औषध प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांना इथे बोलवलेलं आहे आणि योग्य ती कारवाई आपण करून घेत आहोत.
अमरावती शहरात अशाच अवैध धंद्यावर आता अ, छापा टाकणार का, कारवाई धडक कारवाई सुरुवात होणार का?
आपल्याकडे सुरू आहे, प्रोसिजर सुरू आहे. या महिन्यामध्ये आपण जवळजवळ चाळीसच्या वरती केसेस नार्कोटिक्सच्या केलेल्या आहेत आणि ही कारवाई सतत चालू राहणार आहे.